राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण आंघोळ केली नाही, कारण आंघोळीच्या आधी आपल्याला कोरफड लावायची. हा, ही इथं कोरफड याच्यात ही बारीक करायची आणि डोक्यात डॅन्ड्रफ पण झाला आणि तोंडला पण लावायची. तर त्याच्यासाठी मिक्सरमध्ये बारीक केली का अशी गोल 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 गोल, म्हणजे एकदम बारीक होईल. आणि केसाला कसं त्याचं चिपचिप असते, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला माहितीच असेल. हे पहा,
मोबाईल तर घ्या, मोबाईल नाही माझ्याकडे.
हे पहा किती चिपचिप आहे. तर हे असं
गडी आज लवकर नटला रे.
लावायचं.
बर्थडे करायचं काय?
तिकडे लिंबाचा पाला पण आणलाय, तो पण दाखवतो तुम्हाला.
बडे आणखी रे.
लिंबाचा पाला,
तुम्हालाच केक आणायला लावणार आहे मी.
इथं लिंबाचा पाला आहे.
आ
आणि आताच जे कोरफड आहे ती बारीक केली इथं, ही अशी, म्हणजे ती पूर्ण बारीक नाही झाली अजून, ती अजून अजून बारीक करायची, तर ती करते. मग ती लावून आपण इथं उन्हात बसणार थोडं, ती सुकली का मग आपण आंघोळ करणार, मग आपण आंघोळ करणार आहे.
नाही झालं तर बेकरीत का मुक्कामाला राहीना आजच्या दिवस.
करमाळे जा म्हणा मग ते आपल्या सासू ना दोघी
काय तुझं नाव काय रे? तुझं नाव सांग ना. अरे तुझं नाव सांग.
परश्या.
दोन दिवस रान मग या.
हे काही बोलत येत राव.
अजून आंघोळ नाही, आता सव्वा नऊ वाजले तर
परश्या.
तुझं नाव काय?
परश्या.
तुम्हाला कुठं तिकीट लागत आहे?
पूर्ण नाव, त्या वडिलांचं नाव?
तेव्हा फुकट आहे जायला, फुकट यायला.
परश्या.
त्या वडिलांचं नाव परशाचे आणि तो आडनाव
हा नाही तर
एकीला फुकट आणि एकीला तिकीट लागत आहे.
परशा परशा आहे तेवढं. आणि हे हे जे आहे कोरफड, ती बारीक करून आणली, दाखवतो तुम्हाला.
आणि दोन तिकीट ना येऊ सुद्धा नका इथं.
आणि आता
त्या गोलपडीचा व्हिडिओ काढीत आहे
गोरफड नाही रे, कोरफड आहे ती.
बेस बस
तो तो गोरफड म्हणतोय आणि आहे ती कोरफड.
आणि ह्यो कुत्रा म्हणतोय.
तर आता आपण ती बारीक झाली, आता केसाला लावू, तोंडाला लावू, तर लावूया आणि तुम्हाला दाखवतो लावल्यावर कसं दिसतं ते. लगेच लावायची ना, लगेच लावायची.
मग काय
तर भावनो आपण कोरफड लावली डोक्याला, तोंडाला लावायची बाकी होती, तवरच आपल्याला कांद्याच्या गोण्या भरायला इन्व्हिटेशन आलं, त्याच्यामुळं मग आपण कांद्याच्या गोण्या भरतो. इकडं चाळीत चाळीमध्ये काही येतात आणि ह्या काही भरल्या त्याच्यात. कोरफड कोरफड अजून तशी ओलीच आहे.
This is buffalo, म्हैसी म्हशी आणि हे खराब कांदे. तर आता ह्या राहिलेल्या गोण्या भरू आणि तोंडाला लावायला जाऊ, कारण त्यांनी जरा चेहरा चमकतो. आणि चेहरा चमकतो म्हणजे तुम्हाला दाखवतो मी कसा चमकतो चेहरा ते. तर भरू एवढ्या गोण्या आणि जाऊ आपण वरती. बाकी एवढ्याच आहेत का अजून आहेत कुठं खाली ते पाहू, तसं सांगतो तुम्हाला मी. जय श्रीराम. भावांनो पाहू शकता मी कांद्याच्या गोण्या बसलो इकडं खाली, इकडं वरती एकटा म्हणजे हव्याला बसलेलो आहे. मजा येते एकदम. आणि आता जाऊया बाकीच्या गोण्या काही दहा पंधरा गोण्या आहे इकडे समोर पुढे येतात त्या भरू आणि भेटतो. कुठे आहेत गोण्या? इथं पण काही आहेत का नाही? इथं काही आहेत वाटतं, त्या भरू आणि भेटू तुम्हाला. तर गोण्या भरल्यात आणि आता जाऊ आपण वरती. वरती तरी इथून एक किलोमीटर असेल पाठीपासून. हां, इथून एक किलोमीटर चालत जायचं. आता हा टेम्पो आहे तो नगरला जाईल, नगरला नाही तर टाकळीला, अहिल्यानगर नाही तर टाकळी. तर आपण जाऊ. केसाचं सगळं हे झालं, बसल्या बसल्या असं असं करून काढून टाकलं सगळं. तर आपण जाऊ वरती आणि भेटू तुम्हाला, कारण चढ आहे आता इथं, चढ चढावं लागेल ना. लाईक करा. तर भावना आपण फायनली वरती पोहोचलो. आणि इकडं वाडा होता एक, बरेच जुने वाडे आहे तिथं, ते तुटलेला आहे. आणि इकडं खाली असं आहे हो हो. आणि इथं पाणी येतं नळाला. राजवाडे, काय वाडे होते मग आधीचे माणसं कसं रुबाबात जगायचे आणि आताचे आताचे असे जगत आहेत जे. तर जाऊ आपण घरी, आंघोळ वगैरे करू आता. तर भावांनो फायनली आपण खालून कांदे वगैरे भरून वरती आलतो आणि आंघोळ वगैरे केली. तर आता आपण जेवण करणार आहेत. तर जेवायला काय आहे ते पाहू आणि जेवण करू. तुम्ही लाईक करत जा भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. काय आहे जेवायला?
दही, दही चटणी, दही चटणी आहे, खाऊ मी भेटू तुम्हाला खाल्ल्यावर. तर भावांनो, आपण दुपारी जेवण करून झोपलो होतो आणि आता डायरेक्ट संध्याकाळी उठलो. गावाकडे तशी संध्याकाळी म्हणजे लवकर जरा रात्र लवकर होती आणि थंडी पण जरा जास्तच आहे. तरी पण मी हाफ चड्डीवर आहे, हाफ चड्डी. कसं आपण गरमीतले माणसं आहेत, मुंबईत आपल्याला कसं गरम होतं, पण इकडं जरा जास्त थंडी लागते. म्हणजे मुंबईत थंडी जरी पडली तरी एवढी जाणवून येत नाही. तर आता आपण जेवण करून इकडं रस्त्यावरती आलोत, म्हणलं एक व्हिडिओ बनवावं म्हणलं. तर थंडी इथं वाजते पण एवढी पण नाही स्वेटर घाला इतकी, पण जर पाण्यात जर आता हात बुडवला तर म्हणजे अतिशय जरा जास्त थंडी वाटते जरा. तर आता आपण जाऊन आपले वेब सिरीज राहिलेले आहेत काही ते पाहणार आहेत आणि भेटू तुम्हाला उद्या सकाळी. उद्या म्हणजे उद्या सोमवार आहे आणि तसं आपल्याला उद्या आष्टीला जायचं आहे. तर उद्याचं काम करू, उद्या जर झालं नाही तर परवा करू. आपल्याला जायचं आहे मुंबईला जायचं पटकन, कारण आपल्या कामावरती सुट्ट्या, कारण बुधवारी आपण संध्याकाळी बसलेलो होतो तिथून, तर मध्ये तीन तीन दिवस सुट्ट्या झाल्यात, गुरुवार शुक्रवार शनिवार तीन दिवस. आणि उद्या म्हणजे बऱ्याच सुट्ट्या होत्या ना आपल्या, पाच सहा सुट्ट्या होतील. म्हणजे हप्ताभर मी असाच काढला याच्यात सुट्ट्यातच, काढला नाही अजून काढायचं आहे. <laughs> बरोबर झोप पण होत नव्हती, तसे इथं आल्यापासून जरा निवांत झोप होती. तर भेटू भावांनो उद्याच्या नवीन व्लॉगवरती. उद्या काय होतं काय नाही उद्या सांगतो. तर जय श्रीराम भावांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.